नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातल्या चौफुला या ठिकाणी जे असणारं <clears throat> कला केंद्र आहे, अंबिका कला केंद्र, या कला केंद्रावरती आमदाराच्या भावानं जो गोळीबार केला होता, तर हे प्रकरण दाबण्यात आलंय का? या प्रकरणी या कला केंद्राचा मालकानं सगळ्या गोष्टी लपवलं तर त्यावर का कारवाई करण्यात आली नाही? याच विषयाच्याच चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, अंबिका कला केंद्र म्हणजे हे पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातलं चौफुला या ठिकाणचं अंबिका कला केंद्र आहे आणि हे प्रसिद्ध असं अंबिका कला केंद्र आहे. महाराष्ट्रामध्ये या कला केंद्राचे सगळीकडे चर्चा असते. सगळ्यात मोठं हे कला केंद्र आहे आणि या ठिकाणी अनेक राजकीय लोकांची नावं या ठिकाणी जोडली गेलेली आहेत. आपण हे अनेक वेळा शरद पवारांच्या भाषणातून असेल किंवा अनेक कुठल्याही नेत्यांच्या भाषणातून हे सगळं आपण ऐकलेलं आहे आणि हे सगळं <clears throat> पाहिलेलं आहे. आता याच कला केंद्रामध्ये बघा, भोर वेल्हा मुळशीचे जे नवनियुक्त आमदार आहेत शंकर मांडेकर, आता हे संग्राम थोपटे यांना पाडून निवडून आलेले आहेत. संग्राम थोपटे हे काँग्रेस पक्षाचे आमदार गेले 3 टर्म होते, तर मांडेकर हे जवळपास पहिल्यांदाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले आणि ते पहिल्यांदा आमदार झाले. आता मांडेकर हे कीर्तनकार म्हणजे असं संबोधलं जातं की बाबा ते कीर्तनकार किंवा घरी आपण जे हे करणारे लोक, देवपूजा करणारे, देवदेवतातली लोक जे असतात त्यापैकी एक असं मानलं जातं. शंकर मांडेकर यांचे नेहमी फोटो कपाळाला अष्टीगंध लावून किंवा अजून काय अशा पद्धतीनं असतं आणि त्यांचे भाऊ देखील आध्यात्मिक याच ह्याच्यातलेच आहेत असं शंकर मांडेकर यांनी सांगितलेलं आहे. परंतु खरं वास्तव जे असतं हे आपल्याला सहजासहजी लक्षात येत नाही. खरं वास्तव म्हणजे भयान वास्तव हे आपण अंबिका कला केंद्र या ठिकाणी रात्री 8 वाजता त्या दिवशी पाहिलेलं आहे. बघा कशा पद्धतीनं फायरिंग झालं. आता या ठिकाणी कसं आहे, या मुली ज्या काम करत असतात हे मुठीत जीव धरून करतात आणि हिथं जी सगळ्या ह्या बाऱ्या आलेल्या असतात, म्हणजे हे कसं असतंय, एक 6-7 लोकांची एक बारी असते, म्हणजे एक 5-6 मुली असतात, त्यांच्यावरती एक प्रमुख मालकीन असते, त्यांच्यात पेटीवाला तबलेवाला अशा पद्धतीचा त्यांचा एक 8, 9, 10 लोकांचा ताफा असतो. आणि हे जो त्या संगीत बारी म्हणजे ज्यांनी बांधकाम वगैरे केलेलं आहे, ज्यांनी परमिशन काढलेली आहे, त्याच्याकडून उचल घेतली जाते आणि उचली घेऊन तिथं त्या ताफ्यामध्ये ज्या मुली आहेत 5-6, त्या मुलींना ती वाटली जाते. म्हणजे त्या 7-8 लोकांचे एक प्रमुख असते आणि ती त्या कला केंद्रामध्ये त्या मालकाचं आणि त्यांचं कॉन्टॅक्ट असतं आणि असं पद्धतीने हे सगळं चालतं. आता या कला केंद्रांना परमिशन कशाची असते की एक स्टेज असतो आतमध्ये आणि त्या स्टेजवरती नाचण्याची परमिशन असते आणि ती नाच गाणं बघायला जाणं त्याला कला केंद्र असं म्हणतो आपण. परंतु आता पद्धत अशी ह्या लोकांनी सुरू केलेली आहे, गुंड पुंड हे प्रॉपर्टीदार म्हणजे गुंठा मंत्री ज्यांचा माज मोडायचा आहे ते तिथं जातात माज मोडायसाठी. मग एका खोलीत बसणं, बैठक लावणं, तिथं त्या मुलींना नको ते काही हे करणं त्यांच्यासोबत. मग एखाद्या मुलीनं जर समजा या गोष्टीला नकार दिला काय गोष्टी करायला, तर मात्र असे बाळासाहेब मांडेंसारखे जे आमदारांचे भाऊ किंवा आमदारांची पोरं, खासदारांची पोरं हे अशा पद्धतीनं फायरिंग करतात. आता हीच पद्धत म्हणजे थोडी स्टँडर्ड जर आपण पकडली तर ती डान्स बार. जसं आता रामदास कदम जे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांचा चिरंजीव गृह राज्यमंत्री योगेश कदम आहेत, तर त्या योगेश कदमांचा मुंबईमध्ये जो डान्स बार होता त्या डान्स बारवरती धाड पडल्यानंतर तो डान्स बार त्यांच्या आईच्या नावाने निघाला. तेव्हा हे कळलं की बाबा या लोकांचा देखील डान्स बार आहे. आणि हीच पद्धत जी अशी पद्धत असते तीच डान्स बारमध्ये देखील पद्धत असते. अशाच पद्धतीनं नाचगाणा चालतो, जवळ येणं, भेटणं, वरी खोलीत जाणं, कार्यक्रम करणे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या चालू असतात. अशाच पद्धतीनं संगीत बारीत देखील चालतं. म्हणजे हे ग्रामीण भागाचे, आता पुणे किंवा पुणे परिसरामध्ये डान्स बार फार कमी प्रमाणात आहेत, म्हणून हे लोक आणि तिथले तिथं कसं हे राजकारणी असतात, पुढारी, गुंड पुंड, गुंटा मंत्री, मग तिथल्या तिथं कोणी जात नाही, मग असं बाहेर यायचं, इकडं कोणाला कळत नाही, असा जर काय गोंधळ झाला तरच ते कळतंय. म्हणजे दिवस दिवस हे पैसा घेऊन पैशाचा माज असतो, म्हणून संगीत बाऱ्या हुडकत राहायचं. म्हणजे अगदी पुण्याच्या शेजारी म्हणलं की चौफुला किंवा सातारा रोड, नगर रोड अशा ठिकाणी देखील ह्या बाऱ्या आहेत त्या. पण सर्वात जास्त संगीत बाऱ्या म्हणजे जामखेड वगैरे त्या पट्ट्यात आहेत.
लातूर, जामखेड तिकडं, आणि हे लोक तिकडे देखील जातात. आता तिथं गेल्यानंतर त्या बायकांसोबत नाचायचं, तिथंच लोळायचं, दारू प्यायची, झोपायचं, असे हे उद्योग या लोकांकडनं चालतात. आता एखादी मुलगी प्रामाणिक असते, ती फक्त बाबा नाच गाण्यासाठी आलेली असते, पैसे कमवण्यासाठी आलेली असते, तर ती काय वेगळं दुसरं काय करत नाही. मग एखाद्याला ती मुलगी आवडली आणि ती मुलीनं जर नकार दिला तर मात्र मग हे दारुडे रागाला जाऊन अशी फायरिंग करतात. तशीच फायरिंग काहीशी या अंबिका कला केंद्रातल्या मुलीवरती झाली, या बाळासाहेब मांडेकर यांनीही केली. आणि हे सदर प्रकरण घडल्यानंतर हे लोक फरार झाले. या कला केंद्राचा मालकाला लगेच कळलं क्विक सेकंदात फोन करून, परंतु मालकाने सदर प्रकरण लपवण्याचा प्रयत्न केला. त्या मुलीला दवाखान्यात नेलं, पोलीस स्टेशनला तक्रार दिली नाही. ज्या वेळेस तिला जास्त झालं, सिरियस झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं की हे पोलीस केस आहे, पोलिसांना तक्रार द्यावी लागेल, तेव्हा ते पोलिसांपर्यंत सदर प्रकरण गेलं. म्हणजे पोलिसांना फायरिंग झालं हे माहीत होतं, पण तेरे भी चुप मेरे भी चुप, मालपाणी घे आणि मालपाणी दे, असा सगळा कार्यक्रम. म्हणजे 10-5 रुपये घ्यायचे आणि गपचूप चुडीचूप बसायचं. आणि आमदाराचा भाऊ म्हणल्यावर मग तर काय पोलिसांची फार पाचाव धारण बसते, नकर बाबा आमदार आहे, उद्याच्याला आपली बदली केली, काय केली, आपल्या चौकशा लागल्या तर मग काय करायचं. परंतु प्रामाणिक असा माणूस खात्यात क्वचित एखादा माणूस राहिला. प्रामाणिकता अजून पण आहे, परंतु त्या प्रामाणिक माणसाला प्रामाणिकपणे काम करू दिलं जात नाही. आणि पोलीस खातं देखील प्रामाणिक आहे, परंतु त्यांच्यावरती जो दबाव येतो, त्यांच्या चौकशा लावल्या जातात, त्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जातो. त्याच्यामुळं प्रत्येक माणूस मग असा पोलीस खात्यातला देखील माणूस म्हणतोय, बाबा आपला प्रपंच आहे, बायको आहे, लेकर आहे, कशाला आपण काय उद्योग करायचा, उद्या नोकरी गेली गाबदोशी म्हणजे कुठं कामधंदा शोधायचा, असं म्हणून पोलीस खातं देखील कारवाई करायला जजापतं. आणि असंच काहीसं हे प्रकरण झालं बघा. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतही इथल्या पोलीस निरीक्षकांनी ह्यांनी काही नाही, सदर प्रकरण काय नाही, 2 दिवस बातम्या आल्या, विषय त्याचा संपून गेला. परंतु ज्या मुलीला गोळी लागली त्या मुलीचं भवितव्य उद्याचं काय, त्या मुलीच्या म्हणजे उद्या जेवण मरण्याचा प्रश्न आहे, तर तिनं कामधंदा कसा करायचा. आता ह्यो जो संगीत बारीचा जो मालक आहे कला केंद्राचा, या कला केंद्राच्या मालकावर देखील गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याच्या जबाबदारीवरती या सगळ्या मुली तिथं येत असतात, ह्या पार्ट्या सगळ्या येत असतात आणि कला केंद्राचा मालक आहे म्हणून हे सगळ्या गोष्टी चालत असतात. परंतु जर मालकाने साथ सोडली तर न्याय जायचं कुणाकडं? मग पोलीस खात्याकडे माणूस जातोय तर पोलिसांनी देखील हात वर केले ना का बाबा आमदाराचा भाव आहे, आमच्यावर कारवाई होईल, ह्या भीतीपोटी पोलिसांनी बी हात वर जर केलं सरकार आहे, सत्तेतली लोक आहे ती, मग कसं? आता त्या दिवशी अजित पवार तावा तावा म्हणले या लोकांवरती मोक्यांतर्गत कारवाई करा. आता काय त्याचं दुसऱ्या दिवसापासून साधी बातमी सुद्धा एवढी चिटकुली सुद्धा कुठं पेपरला बातमी आली नाही. आणि कशा पद्धतीनं मोक्यांतर्गत तुम्ही कारवाई करणार? फक्त हे बोलायचं आणि सांगायचं कारवाई होणार, पोलीस कारवाई करतंय, सगळं होतंय, परंतु काहीही घडत नाही पुढं. असंच आता या संगीत बारीच्या मालकावरती देखील गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं, परंतु असं करताना आपल्याला दिसून आलेलं नाही. उलट या संगीत बारीच्या मालकाला जाणीवपूर्वक यातून वाचवलं गेलेलं आहे आणि आमदाराच्या भावाला देखील वाचवलं गेलेलंच आहे. आता तिघ जणाला अटक केली, दोघं एक जण फरार पसार झालेला आहे, आज उद्या जामीन होईल, गडे पळून जातील सगळीकडे जिकडले तिकडे, हे प्रकरण दबून जाईल. म्हणजे न्याय व्यवस्था देखील न्याय देण्याकामी म्हणजे पोलिसांनी जर व्यवस्थित आणलं, तपास केला तरच कोर्टाला देखील न्याय देता येतो. परंतु असं जर झालंच नाही तर काय करणार? त्यात शेवटी सगळी यंत्रणा स्वच्छ चारित्र्याची यंत्रणा पाहिजे. आता या प्रकरणामध्ये देखील बघा, मालकावरती गुन्हा दाखल केला नाही तर तो मालकावरती देखील गुन्हा दाखल करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तपासात ज्या अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली, गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई केली, अशा अधिकाऱ्यांवरती देखील सेवेतून बडतर्फीची कारवाई झाली पाहिजे. आता हे गृह मंत्रालय म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं हे करणार नाही, हे फक्त गरिबांवरती कारवाई करतं. तर यासाठी जनतेचा सुद्धा रेटा आला पाहिजे. हे जे महाराष्ट्रात कला केंद्र आहेत, कला केंद्रात नाचणाऱ्या बायका आहेत, या बायकांनी सुद्धा आंदोलनं केली पाहिजेत की बाबा आमच्या न्याय हक्कासाठी उद्या आमच्यावर देखील फायरिंग होऊ शकतं. तर त्यासाठी हे जे लोक असं फायरिंग केलंय ते ह्यांच्यावरती मोक्याअंतर्गत कारवाई करावी आणि तिथल्या पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकावर देखील कारवाई करावी, अशा आशयाची मागणी या मुलींनी देखील केली पाहिजे, तरच अशा गुन्हेगारांवरती कारवाई होऊ शकते. तर बघा, या मुलीला न्याय मिळावा हीच अपेक्षा. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.